नमस्कार, मी अक्षता स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Akshu's beautiful life. आणि आज आहे सॅटर्डे आणि मी आली आहे मम्मीच्या घरी, कारण की जसं मी तुम्हाला कालच्या व्लॉगमध्ये सांगितलं होतं की चिकूच्या बड्डेचं सेलिब्रेशन उद्या आहे, तर आम्ही ते करण्यासाठी आलेलो आहोत. आणि मम्मी वगैरे आत तयार होतात, बाकीचे सगळे गेलेत, तर आम्हीच राहिलो होतो. अरे बघ इकडे, अरे कुठे, हाय. आणि इरू, इरू हाय कर, बाबा हाय कर. बाबा उशीर झालाय म्हणून वैतागलाय, म्हणजे श्री. तर चला आता आम्ही निघतो, जवळच आहे इथून मम्मीच्या घरापासून, आणि तिथे गेल्यावर मग ब्लॉग कंटिन्यू करते. So stay connected.
Hello hello, हा बोल ग.
तर पोचलो आता आम्ही इथे जिथे बड्डे आहे तिकडे, पण अजून बरीच लोकं येतात. मला वाटलं मलाच लेट झालं आहे. ॲक्च्युली टायमिंग लवकरचा दिला होता, पण ऑड डे असल्यामुळे, सॅटर्डे असल्यामुळे बरेच लोक ऑफिसवरनं वगैरे येणारे असतात ना, तर त्यांना यायला वेळ लागणार. 7 वाजता बरेच लोक सुटतात, तर आता 8 वगैरे, 8 सव्वा 8 झालेत. तर येस, तर ओव्हरऑल असा लुक आहे. लॉन आहे, तिकडे जेवण आहे, इथे अजून केक कट करायचा आहे. आणि माझ्या मुली अशा फिरतायत त्यांच्या मामीसोबत. ए हाय कर पौर्णिमा, हाय कर परी, हाय परी, हाय कर ना, हाय. तर ती परी आहे. आता बघू, आता पुढचं तुम्हाला दाखवते काय करते ते. हिरो थांब, हे उडणार आहे का? इरा इकडे ये, इरा इकडे ये मागे. तुझी शांत राहते
नाही, बिलकुल नाही.
मध्ये चालेल.
हॅलो एव्हरीवन, तर ऑलमोस्ट आता बड्डे संपलेला आहे. आमचं जेवण वगैरे सगळं झालं आणि मी काहीच शूट नाही केलं, कारण की आम्ही मस्त गप्पा वगैरे मारत खात पीत होतो सगळी फॅमिली, जसं माझी मम्मी, पप्पा, भाऊ आणि त्यांची फॅमिली वगैरे सगळे आले होते. तर मस्त फॅमिली टाईम पण एन्जॉय केला, पण काही शूट नाही करू शकले. आणि मेन म्हणजे ना बाहेर आलं की थोडंसं असं शूट वगैरे करायला थोडंसं ऑड वाटतं. पण एनिवेज बड्डे खूप छान झाला चिकूचा. थोडेफार क्लिप्स तुमच्याशी शेअर केलेत, तर तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करून सांगा. आणि आता तुम्ही घरी निघालो आहोत, थोड्याच वेळात घरी निघूयात. आणि मग आजचा व्लॉग इथेच थांबवते. भेटते उद्या एका छानशा व्लॉगसहित. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा.